केज शहरामधील विविध प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते कपिल मस्के हे फुलेनगरमधे अमरण उपोषणास बसलेले आहेत. या उपोषणाचा आज तिसरा दिवस सुरू आहे. मात्र प्रशासकीय पातळीवर काहीही हालचाली होत नसल्याचे कपिल मस्के यांनी सांगितले. या उपोषणाबद्दल बोलताना आणखी काय म्हणालेत कपिल मस्के, पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नावाने दलित वस्ती सुधार योजनेसाठी निधी 3 कोटी आलेला आहे. त्याच्यामध्ये आमदार नमिताताई मुंदडा यांनी पाठपुरावा करून ते भरपूर निधी दलित वस्तीसाठी आणला, पण केजमधील सत्ताधारी लोकांनी त्याचा गैरवापर करून चुकीचा ठराव देऊन जिथं दलित वस्ती नाही तिथं रोड आज त्या रोडचं काम चालू आहे. आणि साठेनगर अवघ्या 200 मीटरवर आहे, म्हणजे साठेनगर म्हणजे हे 200 मीटरवर साठेनगर आहे. ते साठेनगर असताना सुद्धा तिथं म्हणजे ज्या निधीचं नाव साठेनगर आहे त्या साठेनगरमध्ये न खरचता जिथं प्लॉटिंग होणार आहे त्या प्लॉटिंगवर नवीन रस्त्यामध्ये त्या निधी वळवण्यात आलेला आहे. हे सगळे सत्ताधारी नगरपालिकेची सगळी चूक आहे. आणि आमदाराला बी मी आत्ता काल आम्ही पत्र दिलेलं आहे की ह्याच्यामध्ये लक्ष घालून हे निधी जिथं लोक राहतात, दलित लोक राहतात तिथं निधी खर्चण्यात करण्यात यावा म्हणून. आणि असेच मुद्दे दुसरे काही नगरपालिकेच्या आहेत की नगरपालिकेनं इथं साठेनगर म्हणून अण्णाभाऊ साठे नगरमध्ये एक सभागृह आहे. सभागृहावर एक तिथल्या काही स्थानिकच्या कार्यकर्त्यांना त्यावरच संडास बाथरूम बांधलेला आहे. दुसरी गोष्ट आहे की हे आंबेडकर जिथं आपण उपोषणस्थळी बसला आहे तिथं आंबेडकर जयंतीचे स्थळ आहे. आंबेडकर जयंती इथं होती, त्याच बाजूला एक 10 फुटाचा रस्ता आहे. त्या 10 फुटाच्या रस्त्यावर बी काही लोकांना अतिक्रमण केले. असे दोन मुद्दे मेन मेन मुद्दे आहेत. बाकी दुसरा मुद्दा आहे की ST स्टँडच्या बाजूला एक DP रस्ता 60 फुटाचा आहे, म्हणजे 18 मीटरचा आहे. त्या रस्त्यावर सुद्धा अतिक्रमण झालं, ते अतिक्रमण काढण्यात यावं. उमरी रस्त्यावरून येणारा जो बीडपळी रस्त्यावर DP रस्ता आहे 15 मीटरचा 50 फुटाचा, त्याच्यावर पण अतिक्रमण झालं आहे, ते अतिक्रमण काढण्यात यावं. अशा सगळ्या मुद्द्यावर मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. कुणी प्रशासनानं आतापर्यंत दखल कोणी घेतलेली नाही, इकडं कोणी फिरकत नाही, कारण का सत्ताधारी लोकांच्याकडं सगळ्या जे काही माझ्या मागण्या आहेत त्या सत्ताधारी लोकांच्या नरडीवरच्याच मागण्या आहेत, त्यामुळे कोणी येत नाही, इकडं जात नाही. मी प्रशासनाला, पत्रकाराला, तुम्ही सगळेजण आलात त्यांना विनंती करतो की प्रशासनाला तुम्ही बोलावं. मी तहसीलदार साहेबाला पत्र दिलं, मुख्याधिकाऱ्याला दिलं आणि आमदार साहेबाला पत्र दिलं. अजून कुठलेही 3 दिवस झालं दखल घेतली नाही.